थांबा, तुम्हाला माहित आहे का, तुम्ही डेअरीवर जे दूध घालता ते प्रत्येक लिटर दुधामागे तुमच्या नकळत तुमची फसवणूक केली जात आहे. तुमच्या घामाचे पैसे तुमच्या खिशात येण्याआधीच मधल्यामध्ये कसे गायब होतात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पर्दाफाश करणार आहोत दूध व्यवसायातील त्या मायाजाळाचा, ज्याने शेतकऱ्याला कर्जाच्या खाईत लोटलंय. पाहूयात दुधाचं अर्थकारण की लुटीचं राजकारण. नमस्कार मित्रांनो, मी सागर जगताप, Global Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतातला शेतकरी पहाटे 4 वाजता उठतो. ऊन, वारा, पाऊस न बघता जनावरांची सेवा करतो. स्वप्न एकच, दुधाला 4 पैसे मिळतील आणि आपला प्रपंच व्यवस्थित चालेल. पण सुरुवात होते ती दूध संकलन केंद्रापासूनच. इथेच पहिली हातचलाकी होते. तुम्ही कधी विचार केलाय का, घरच्या मशीनवर जे फॅट लागतं ते डेअरीच्या मशीनवर 0.1 किंवा 0.2 ने कमी का येतं? अनेक ठिकाणी सॉफ्टवेअरचे कॅलिब्रेशन अशा पद्धतीने सेट केले जाते की शेतकऱ्याला फॅट कमीच दिसावे. तुम्हाला वाटतं 10-20 पैशांनी काय फरक पडतो, पण गणित करा. एका लिटर मागे 20 पैसे म्हणजे 100 लिटर मागे 20 रुपये आणि दिवसाला हजारो लिटर गोळा करणाऱ्या त्या दूध डेअरीसाठी हा आकडा लाखोंच्या घरात जातो. हा पैसा आहे तरी कुणाचा? हा पैसा तुमचा, आमचा, आपल्या सर्वांचा आहे. आता दुसरी लूट म्हणजे वजन काटा. दुधाचा फेस किंवा फोमच्या नावाखाली प्रति कॅन 200 ते 500 ml कपात केली जाते. तंत्रज्ञान कितीही पुढे गेलं तरी काटा मारण्याची पद्धत मात्र ही जुनीच आहे. जिथे विश्वास असायला हवा तिथे वजनात दांडी मारली जाते. शेतकरी प्रामाणिक आहे, पण या साखळीतले जे माफिया आहे ते तर नाहीत ना? हे माफिया कोण आहेत? जेव्हा बाजारात दुधाची मागणी वाढते तेव्हा युरिया, तेल आणि पावडर वापरून सिंथेटिक दूध बनवले जाते. हे विषारी दूध बाजारात ओतले जाते, ज्यामुळे पुरवठा वाढतो आणि कंपन्या शेतकऱ्याला सांगतात की बाजारात दुधाचा पुरवठा खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे, आम्ही तुमचे त्यामुळे भाव कमी करत आहोत. म्हणजे गुन्हा माफिया करतात आणि शिक्षा शेतकऱ्याला मिळते. इतकेच नाही तर गाईच्या दुधाला नैसर्गिकरित्या 8.5 SNF असताना कंपन्या नियम बदलून 8.7 SNF ची मागणी करतात आणि जो शेतकरी हे पूर्ण करू शकत नाही त्याला पेनल्टी देखील लावली जाते. शेतकरी मित्रांनो, फॅट म्हणजे काय हे आपल्याला चांगलंच कळतं, पण हा SNF म्हणजे नक्की काय आणि तिथेच तुमची लूट कशी होते हे विज्ञान समजून घेतल्याशिवाय तुम्हाला हा घोटाळा समजणारच नाही. SNF म्हणजे काय तर सॉलिड not fat, म्हणजेच दुधातील फॅट सोडून उरलेले घनपदार्थ जसे की प्रोटीन, लॅक्टोज म्हणजे साखर आणि मिनरल्स. पण हे मोजतानाच हे डेअरीवाले खरी जादू करतात. आता शासकीय नियमानुसार SNF काढण्यासाठी रिचमंड फॉर्म्युला वापरला जातो. यात सर्वात महत्वाचा शब्द आहे CLR, म्हणजेच काय तर करेक्टेड लॅक्टोमीटर रीडिंग, म्हणजे दुधाची घनता किंवा जाडी. आता घोटाळा हे डेअरीवाले कसे पद्धतीने करतात तर ते एकदा समजून घ्या. तर डेअरीवरती जे डिजिटल मशीन असते त्याच्या सॉफ्टवेअरमध्ये करेक्शन फॅक्टर नावाची एक सेटिंग असते. जर डेअरी मालकाने या सेटिंगमध्ये वजा 0.5 असे सेट केले तर तुमची मशीन कितीही चांगली असू द्या, ती तुमची CLR अर्ध्या पॉइंटने कमीच मोजणार. आता याचे गणित कसे असते ते एकदा पहा. जर CLR 28 असेल तर SNF 8.5 वर येतो, पण मशीनने CLR 26 मोजला तर SNF थेट 8.0 वरती येतो. SNF 8.5च्या खाली आला की तुमचे दूध गाईचे न समजता मिक्स किंवा कमी दर्जाचे मानले जाते आणि लिटर मागे थेट 2 ते 3 रुपये कापले जातात. दुसरा घोटाळा म्हणजे तापमान. लॅक्टोमीटर किंवा सेन्सर अचूक रिझल्ट तेव्हाच देतात जेव्हा दुधाचे तापमान 27 अंश सेल्सिअस असते. जर दूध नुकतेच काढलेले असते, त्यावेळेस ते गरम असेल आणि मशीनमध्ये टेम्परेचर करेक्शन सॉफ्टवेअर नसेल किंवा बंद केले असेल, तर गरम दुधाची घनता ही नेहमी कमीच भरते. परिणाम काय होतो याचा? तर तुमचे दूध शुद्ध असूनही मशीन त्याला पाणी घातलेले दूध म्हणून डिटेक्ट करते आणि SNF कमी दाखवून तुमचा दर पाडते. सर्वात तांत्रिक फसवणूक ही इथेच केली जाते. महाराष्ट्रातील अनेक खाजगी डेअरी 2 ॲक्सिस फॉर्म्युला वापरतात. समजा 3.5 फॅट आणि 8.5 SNF ला 28 रुपये दर आहे. तुमचा SNF जर 8.4 लागला, म्हणजे फक्त 0.1 ने कमी लागला, तर तुमचा दर 27 रुपये 90 पैसे व्हायला पाहिजे होता. पण डेअरीचे चार्ट असे सांगतात की 8.5च्या खाली एक पॉइंट जरी गेला तरी दर थेट 26 रुपयांवरती येतो. म्हणजेच 0.1 SNF कमी झाला तर शेतकऱ्यांचे 2 रुपये कापले जातात. हे सॉफ्टवेअर मुद्दाम असे डिझाईन केलेले असते की जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा SNF 8.5च्या खालीच दिसावा. डेअरी माफिया याच्याही पुढे जाऊन काय करतात? जेव्हा त्यांना टँकरमध्ये दूध वाढवायचे असते तेव्हा ते फक्त पाणी टाकत नाही, कारण पाणी टाकल्याने SNF कमी होतो आणि चोरी पकडली जाते. त्यामुळे ते वापरतात माल्टोडेक्स्ट्रिन पावडर आणि साखर किंवा साधे मीठ. मीठ किंवा साखर टाकल्याने दुधाची CLR म्हणजे जाडी वाढते आणि SNF जास्त दिसतो. म्हणजे शेतकऱ्यांकडून घेताना SNF कमी दाखवून त्यांची लूट करायची आणि पुढे विकताना भेसळ करून SNF वाढवून सरकारची आणि ग्राहकांची फसवणूक करायची. हा दुहेरी दरोडा अशा प्रकारे हे डेअरीवाले टाकत असतात. मित्रांनो, हे मशीन आणि सॉफ्टवेअर माणसाने बनवले आहे आणि त्यात बदलही माणूसच करतो. त्यामुळे मशीन खोटं बोलत नाही. या अंधश्रद्धेतून सध्या तरी बाहेर पडा. तुमचा हक्क काय आहे? तर पावतीवरती CLR आणि तापमान छापलेले आहे का ते एकदा तपासा. आणि दुसरं म्हणजे काय, तर शंका आल्यास मॅन्युअल लॅक्टोमीटर म्हणजेच काचेच्या लॅक्टोमीटरने दूध तपासा. 10 ते 20 रुपयांचा हा लॅक्टोमीटर तुमचं हजारो रुपयांचं नुकसान हे वाचू शकतो. आता जरा व्यवहारी भाषेत बोलूया. एका लिटर दुधासाठी शेतकऱ्याला खर्च किती येतो? चारा 15 रुपये, पशुखाद्य 12 रुपये, मजुरी आणि डॉक्टर खर्च धरला तर एका लिटर मागे 35 ते 40 रुपये खर्च येतो आणि शेतकऱ्याला भाव काय मिळतो? 25 ते 28 रुपये. म्हणजे प्रत्येक लिटर मागे शेतकरी 5 ते 10 रुपये तोटा सहन करून दूध विकतोय. उलट हेच दूध ग्राहकापर्यंत पोहोचताना 60 रुपये होते. 28 रुपयांचे दूध 60 रुपयांना विकले जाते, तर मधले 32 रुपये कोणाच्या घशात जात आहे? प्रक्रिया, पॅकेजिंग आणि वाहतुकीचा खर्च वजा केला तरी डेअरी मालक आणि साखळीतले दलाल गब्बर होत आहे. तुम्ही अनेकदा बातम्यामध्ये पाहिलं असेल की शेतकरी रस्त्यावरती दूध ओतून देतात. अनेकांना वाटतं हे अन्नाचं नुकसान आहे, पण मित्रांनो, तो अन्नाचा अपमान नाही, तर एका हताश बापाचा आक्रोश आहे. सरकार 7 रुपये सबसिडी जाहीर करते, दूध संघांना आदेश देते, पण वास्तव काय? आंदोलन पेटतं तेव्हा 2-4 रुपये वाढवले देखील जातात. मीडिया शांत झाला की पुन्हा दर गडगडतात. नमो शेतकरी असो किंवा दूध अनुदान योजना असो, कागदावरचे आकडे बँकेच्या खात्यात जाईपर्यंत त्यातली मलई कोणीतरी मधल्यानेच खाल्लेली असते. आंदोलन होतात, नेते आश्वासने देखील देतात, पण दुधाचा दर मात्र पाण्यापेक्षाही स्वस्तच राहतो. हे दुष्टचक्र कधी थांबणार? जोपर्यंत दूध उत्पादक स्वतःचे दूध स्वतः विकणार नाही, जोपर्यंत फॅट आणि SNF चे मीटर स्वतः तपासणार नाही, तोपर्यंत ही लूट मात्र काही थांबणार नाही. गावाने एकत्र येऊन गट स्थापन करून स्वतःची छोटी डेअरी उभी करणे हाच यावरचा उपाय असू शकतो का? तुम्हाला काय वाटतं? दूध उत्पादक शेतकऱ्याच्या या व्यथेबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा आणि हो, हा व्हिडिओ इतका शेअर करा की सरकार आणि डेअरी मालकापर्यंत शेतकऱ्यांचा आवाज हा पोहोचलाच पाहिजे. पाहत राहा Global Marathi News. जय हिंद, जय महाराष्ट्र.